वसीम रिझवी यांची घरवापसी झाल्यानंतर त्यांना सनातन धर्मामध्ये क्षत्रिय वर्णात घेण्यात आलं, त्यांचं नाव जितेंद्र त्यागी ठेवण्यात आलं. मला हे विचारायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की पाच हजार वर्षापासून आम्ही या ब्राह्मण व्यवस्थेमध्ये आहोत, पण आमची अस्पृश्यता संपली नाही. शूद्राचा कधी वैश्य झाला नाही, वैश्याचा कधी क्षत्रिय झाला नाही, क्षत्रियाचा ब्राह्मण झाला नाही. तर मला हे सांगा, एक वसीम रिझवी सारखा मुसलमान जर क्षत्रिय वर्णात येऊ शकतो तर मग मला सांगा, माझ्यासारखा शिवशाहू फुले आंबेडकर विचाराचा मुसलमान काय तुमच्या सगळ्या विधीचं अनुकरण केल्यावर, शास्त्राचा अभ्यास केल्यावर मला ब्राह्मणत्व प्राप्त होणार का? मला ब्राह्मण म्हणून तुम्ही वर्ण स्वीकारणार का? जर एका मुस्लिम भगिनीने छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार याची घोषणा दिली, तर नितेश राणेजी म्हणतायत की तुम्ही धर्मांतर करा, चांगली गोष्ट आहे, पण हे नितेश राणेजींना नाही बोललं पाहिजे, हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं पाहिजे, मोहन भागवत साहेबांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही धर्मांतर करा, आम्ही तुम्हाला ब्राह्मण वर्णामध्ये घेतो. आम्ही शूद्र वर्णाला कंटाळून, अस्पृश्य वर्णाला कंटाळून हे धर्मांतर केलेलं आहे, मग पुन्हा आम्ही का तिथे येऊन एका विशिष्ट वर्णाची गुलामी करावी? जे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या भाषणात सांगितलं की गुलाम नबी आझाद हे नेते सांगतायत काश्मीरमध्ये की आमचे पूर्वज जे आहेत ते काश्मीरी पंडित आहेत, म्हणजे ते ब्राह्मण आहेत, हे खरं आहे. तेच नाही, काश्मीरचे मुख्यमंत्री जे आहेत उमर अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला यांचं कुळ जे आहे ते राघोराव वंशाचे आहेत, ते ब्राह्मण आहेत, काश्मीरी पंडित आहेत. आता पडळकर म्हणतायत की आमचा डीएनए एक आहे, अजिबात नाही आहे. हे ब्राह्मण आणि शूद्र, आम्ही जे आहे ते शूद्र वर्णातील धर्मांतरित आहोत, आम्ही कधीही ब्राह्मण होऊ शकत नाही.
मुस्लिम अभ्यासक शेख सुभान अली आहेत. शेख सुभान अली, आता मला वाटत नाही या सगळ्यामध्ये खरं तर ज्या प्रकारची ही सगळी राजकीय मांडणी केली जाते ती कुणाला मान्य होईल असं मला वाटत नाही. एका गोष्टीसाठी की हा देश प्रत्येक भारतीयाचा आहे, प्रत्येक भारतीयानं तो उभा केलेला आहे. पण ज्या प्रकारे बहिष्काराची भाषा, वेगळं टाकण्याची भाषा केली जाते, हे राजकारण आहे की धर्मकारण आहे, काय वाटतं तुम्हाला?
विलासजी, याच्या आधी जे आमचे मित्र, अभ्यासक, विद्वान बोलत होते की हा धर्मकारणाचा विषय नाही आहे, हा राजकारणाचा विषय आहे.
हम्म
ज्या नेत्यांनी हे भाष्य केलेले आहे ते धार्मिक विद्वान नाही आहे.
हम्म
कोणीही धर्माच्या कोणत्याही ग्रंथाचा संदर्भ देत नाही आहे की या द्वेषामाग धर्माचा कोणता आदेश आहे. आता मी जे नेत्यांनी अहिल्यानगर, अहिल्यामाता नगर येथे जे भाषण केलं त्या भाषणाचे काही वक्तव्य माझ्याकडे आले आहेत, तर त्यांनी हे सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं होतं की मुस्लिम या देशाला युद्धाची भूमी समजतात, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. मुळात काय आहे की महाराष्ट्र मला ऐकतोय आणि जे चुकीचे वक्तव्य यांनी संदर्भहीन केलेले आहे तर त्याचं विश्लेषण झालं पाहिजे.
हा बर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकाही धार्मिक ग्रंथ किंवा मोहम्मद पैगंबराच्या कथनाची टीका म्हणून कोणतंही वक्तव्य केलेलं नाहीये. भारतातील मुस्लिम समाजावरील ब्राह्मणवादाच्या पगड्यावर त्यांनी टीका केलेली आहे. जे वैश्विक बंधुत्व त्यांचा धर्म सांगतो ते येथील समाज व्यवस्थेमध्ये त्यांना दिसत नाहीये. हे सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की मी बहिष्कृत भारत, मी हे पुस्तक विशेष करून आता तुम्हाला दाखवायला आणलेलं आहे.
हम्म
हे बहिष्कृत भारत आहे पुस्तक, आपण पहा, हे बहिष्कृत भारत आहे. पंधरा मार्च दोन हजार एकोणीसशे एकोणतीस हा बहिष्कृत भारत मधला पंधरा मार्च एकोणीसशे एकोणतीस चा लेख आहे. जामोद जळगाव, जामोद जळगाव येथील पाच हजार अस्पृश्य बांधवांनी हिंदू धर्माला नोटीस दिली होती. आता हे बघा, याचं हेडलाईन आहे हिंदू धर्माला नोटीस. या येथे स्पष्ट सांगितलेलं आहे की पाच हजार लोकांनी हिंदू धर्मातील उच्चवर्णीयांना सांगितलेलं आहे की आम्हाला धर्माचे अधिकार आपण द्यावे, जर तुम्ही आम्हाला अधिकार देत नसाल तर मग आम्ही या धर्मात का राहू?
हम्म
आणि त्यांनी हे सांगितलं बाबासाहेब आंबेडकरांनी जर धर्मांतर करायचं असेल, हे बाबासाहेबांचं बघा पुस्तक मी, हे बाबासाहेबांनी सांगितलं धर्मांतर करायचं असेल तर मुस्लिम व्हा. आता याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, जर तुम्हाला धर्मांतर यासाठी नाही करायचं आहे मोक्ष प्राप्तीसाठी, तर अस्पृश्यता घालवण्यासाठी आपल्याला धर्मांतर करायचं आहे. आता मी हे का सांगतोय, हे चर्चा का होत नाही की भारतामध्ये दोन प्रकारचे मुस्लिम आहेत.
हम्म
एक मुस्लिम ते आहेत जे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या भाषणात सांगितलं
तुमचा डीएनए चेक करा, तुमचा डीएनए हिंदूंचा आहे, हे मी म्हणत नाही. काँग्रेसचे नेते माननीय गुलाब गुलाम आझाद गुलाम नबी हे मुस्लिम काश्मीरमधले, त्यांनी म्हणले अरे आपले सगळे पूर्वज हिंदू.
कश्मीर में कौन था छह सौ साल पहले मुसलमान? सब कश्मीरी पंडित थे, सब वही इस्लाम कर गए।
की गुलाम नबी आझाद हे नेते सांगतायत काश्मीरमध्ये की आमचे पूर्वज जे आहेत ते काश्मीरी पंडित आहेत, म्हणजे ते ब्राह्मण आहेत, हे खरं आहे.
हम्म
तेच नाही, काश्मीरचे मुख्यमंत्री जे आहेत उमर अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला यांचं कुळ जे आहे ते राघोराव वंशाचे आहेत, ते ब्राह्मण आहेत, काश्मीरी पंडित आहेत. आता पडळकर म्हणतायत की आमचा डीएनए एक आहे, अजिबात नाही आहे. हे ब्राह्मण आणि शूद्र, आम्ही जे आहे ते शूद्र वर्णातील धर्मांतरित आहोत, आम्ही कधीही ब्राह्मण होऊ शकत नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात गुलामी संपू शकते पण अस्पृश्यता शूद्रत्व संपू शकत नाही, म्हणून आम्हाला धर्मांतराशिवाय पर्याय नाही आहे. आता आमचे नितेश राणेजी सांगतायत की आमच्या एका मुस्लिम भगिनीने छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार याची घोषणा दिली, तर नितेश राणेजी म्हणतायत की तुम्ही धर्मांतर करा, चांगली गोष्ट आहे.
म्हणून ताईंनी अगर छत्रपती शिवरायांची घोषणा दिली असेल तर हर हर महादेव पण बोला हा, आणि चला आपण परत हिंदू धर्मामध्ये येऊ परत, आम्ही स्वागत करू ना खुल्या डोळ्या हाताने.
पण हे नितेश राणेजींना नाही बोललं पाहिजे, हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं पाहिजे, मोहन भागवत साहेबांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही धर्मांतर करा, आम्ही तुम्हाला ब्राह्मण वर्णामध्ये घेतो. आम्ही शूद्र वर्णाला कंटाळून, अस्पृश्य वर्णाला कंटाळून हे धर्मांतर केलेलं आहे, मग पुन्हा आम्ही का तिथे येऊन एका विशिष्ट वर्णाची गुलामी करावी? मला हे कळत नाही की देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या बहुजन नेत्याला हे का बोलायला लावतात?
बर. हम्म.
धर्मावर जर चर्चा करायची असेल तर धर्मशास्त्र आपण घेऊन बसावं. आम्हाला काय इच्छा नाही आमच्या बांधवापासून दूर जायची, पण मला एक सांगा की ज्या व्यवस्थेमध्ये तुम्ही आम्हाला बोलवत आहात त्या व्यवस्थेमध्ये आमचे अधिकार काय असणार आहेत?
हा. हम्म.
फडणवीस साहेबांचे अधिकार आणि मुस्लिमांचे अधिकार.
ठीक आहे, मी मी विचारतो मी विचारतो हा
विलासजी विलासजी एक महत्वाचा प्रश्न मी का सांगतोय, उत्तर प्रदेशमध्ये वसीम रिझवी हे शिया वक्फ बोर्डचे चेअरमन आहे, हे शिया मुस्लिम आहेत, यांनी वक्फ बोर्डमध्ये जमीन घोटाळा केला, ते तुरुंगात जाणार होते, नंतर त्यांनी घर वापसी केली सनातन धर्मामध्ये.
हा हम्म.
तुम्हाला हे विशेष करून महाराष्ट्रानं ऐकावं
आज तक इनका नाम वसीम रिजवी था, आज के बाद इनका नाम जितेंद्र नारायण सिंह त्यागी होगा।
की वसीम रिझवी यांची घरवापसी झाल्यानंतर त्यांना सनातन धर्मामध्ये क्षत्रिय वर्णात घेण्यात आलं, त्यांचं नाव जितेंद्र त्यागी ठेवण्यात आलं. मला हे विचारायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की पाच हजार वर्षापासून आम्ही या ब्राह्मण व्यवस्थेमध्ये आहोत, पण आमची अस्पृश्यता संपली नाही, शूद्राचा कधी वैश्य झाला नाही, वैश्याचा कधी क्षत्रिय झाला नाही, क्षत्रियाचा ब्राह्मण झाला नाही. तर मला हे सांगा, एक वसीम रिझवी सारखा मुसलमान जर क्षत्रिय वर्णात येऊ शकतो तर मग मला सांगा, माझ्यासारखा शिवशाहू फुले आंबेडकर विचाराचा मुसलमान काय तुमच्या सगळ्या विधीचं अनुकरण केल्यावर, शास्त्राचा अभ्यास केल्यावर मला ब्राह्मणत्व प्राप्त होणार का? मला ब्राह्मण म्हणून तुम्ही वर्णात स्वीकारणार का? जर स्वीकारणार नसाल तुम्ही मला काय म्हणून बोलवत आहात?
मी मी पटकन एक कमेंट घेतो पटकन एक कमेंट घेतो पटकन कमेंट घेतो त्याच्यावरती. संग्रामजी सांगा तुम्ही, त्यांनी तुम्हाला आवाहन केलेलं आहे त्याच्या बद्दल बोला आणि नंतर मला भागवतजींकडे जायचं आहे, प्लीज.
दादा काय झालंय आता हल्ली चाललंय असं आहे की जे बोलताय ना की आम्हाला सन्मान भेटणार का, करावा ना हिंदू धर्मात प्रवेश करावा.
हां
आता करतायत ना बरीच बरीच मंडळी.
ब्राह्मण वर्णात घेणार का? संग्राम बापू भंडारे ब्राह्मण वर्णात घेणार का?
आम्ही आम्ही हे बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान निर्माण केलं ना तेव्हाच वर्णव्यवस्था संपली. वर्णव्यवस्था पूर्वी नव्हती, कर्मानुसार वर्ण ठरले, कर्मानुसार.
मी काय म्हणालो, मला एक सांगा संग्राम बापू भंडारे साहेब, ऐका तुम्ही, हेच तुम्ही मला शंकराचार्य यांच्याकडून एक वक्तव्य द्या, मी उद्या सनातन धर्मामध्ये येऊन ब्राह्मण वर्णामध्ये प्रवेश करतो.
हा
तुम्ही बोलू नका.
कशाला ब्राह्मण व्हायचंय? गुणकर्म, तुम्ही जेव्हा देवाचं नाव घ्याल तेव्हा जो ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण.
मला एक सांगा, तुम्ही तुम्ही कोणत्या वर्णात आहे? हो, सनातन धर्माचा अभ्यास आहे का तुम्हाला?
सुभान अली साहेब, साहेब साहेब कशाला तुम्ही तुम्ही कशाला जातीयवाद पसरवताय?
तुम्ही वेद वाचला का? तुम्हाला वेद वाचायचा अधिकार आहे का?
तुम्ही तुम्ही हिंदू व्हा, ऐका, तुम्ही हिंदू व्हा, राम म्हणा, तुम्ही ब्राह्मण आहे.
संग्राम बापू, म्हणजे कोणत्या वर्णात, कोणत्या वर्णात, कोणत्या वर्णात, कोणत्या वर्णात सांगा ना, कोणत्या वर्णात येणार आहे मी?
जो ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण. वर्ण कशाला पाहिजे? आहे बघा, बाबासाहेबांनी वर्णवाद संपवला, संपला.
अरे बाबासाहेब धर्माचे प्रमुख नाहीये सनातन धर्माचे. सनातन धर्माचे प्रमुख कोण आहेत ते सांगा ना तुम्ही.
कोण आहे सनातन धर्माचं?
बाबासाहेब सनातन धर्माचे प्रमुख नाहीत.
सनातन हिंदू धर्माचा
संविधानामध्ये सर्व
संग्रामजी,
प्रमुख मला सांगा कोण आहे मग?
मानव
शंकराचार्य आहेत ना, आज काय करताय?
कोण आहे कोण आहे कोण आहे सनातन हिंदू धर्माचा प्रमुख? तुम्ही मला सांगा.
क्षत्रिय, वैश्य, शूद्र. मला सांगा की तुम्ही शूद्र आहात की ब्राह्मण आहात हे सांगा मला.
मी हिंदू आहे, हिंदू हिंदू.
तुम्ही कोणत्या वर्णात आहात? अहो हे तुम्हाला, हे तुम्ही स्वतःला धोका देत आहात. कशाला खोटं बोलायले तुम्ही? वर्णव्यवस्था मानत नाहीत का?
अहो काय खोटं बोलायची गरज नाहीये.
जो वर्णव्यवस्था मानत नाही तो सनातन धर्मीच नाहीये.
हिंदू धर्मात जन्माला आलेला जो जो स्वतःला हिंदू म्हणून घेतो ना तो प्रत्येक जण हिंदू धर्माचा मालक आहे. हा हिंदू धर्म कोणा एकट्याची मक्तेदारी नाही.
सनातन धर्माला मानणार
नाही नाही, कुठलाच शंकराचार्य म्हणत नाही मी हिंदू धर्माचा मालक आहे.
शंकराचार्याचं स्पष्ट मत आहे, जो वर्णाश्रम व्यवस्था मानत नाही तो हिंदू नाहीये. सनातन धर्मामध्ये वर्णव्यवस्था आहे, असं काही बोलू नका. संग्राम बापू, राजकारण वेगळं आहे,
अहो तुम्हाला व्हायचं हिंदू साहेब, तुम्ही
ठीक आहे, त्याच्यावर
तुमचं दुःख माझं दुःख
हिंदू होता,
एक वेगळी चर्चा करूया
एकच आहे.
मला एक सांगा, तुम्ही हिंदू होता, मी तुम्हाला उद्या.
आपण. आपला मुद्दा जाऊ नये, मी दोघांनाही.